मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या आवारात मोबाईल नेण्यास प्रतिबंध विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या आवारात मतदान केंद्र अध्यक्ष निरीक्षक वगळता उमेदवार उमेदवारांचे प्रतिनिधी मतदार आदींना मोबाईल नेण्यास प्रतिबंध करण्यात आलाय मतदान केंद्रावर मोबाईल सापडल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अनिल पवार यांनी दिली आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघात पाचशे चौसष्ट मतदान केंद्र असून मतदारसंघात सहा लाख त्रेसष्ट हजार सहाशे बावीस मतदार आहेत यामध्ये तीन लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास पुरुष तीन लाख पंधरा हजार एकशे पंधरा महिला तर सत्तावन्न तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे या मतदान केंद्रावर छायाचित्रीकरण करण्यास बंदी असून मोबाईल स्मार्टफोन स्मार्ट, स्मार्ट वॉच वायरलेस सेट यांचं इलेक्ट्रॉनिक उपकरणं नेण्यास सक्त मनाई आहे मतदानाच्या दिवशी अणावधना एखाद्या मतदारांना मतदान करण्यासाठी मोबाईल सोबत आणल्यास तो मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या अंतरावर ठेवावा लागेल सर्व उमेदवार आणि मतदारांनी भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन सूचनांचं पालन करावं असे निर्देश निवडणूक निर्णय अधिकारी अनिल पवार यांनी दिला आहे मतदानाच्या दिवशी मला दोन आपल्याला गोष्टी सांगायच्या जे आपल्या माध्यमातून दर्शकांपर्यंत त्या पोहचव्यात अशी माझी विनंती राहील की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या स्पष्ट सूचनेनुसार कोणत्याही मतदाराला शंभर मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या मोबाईलण्यात येणार नाही ना त्यामुळे मतदान मत करताना कृपा करून आपण मोबाईल घेऊन जाऊ नका तो तुम्ही आपल्या गाडीमध्ये आपल्या कुटुंबियांकडे शंभर मीटरच्या बाहेर तो ठेवा जेणेकरून आपला कुठलीही असुविधा निर्माण होणार नाही कुठल्याही शंभर मीटर परिसरामध्ये कुठलाही कॅमेरा कुठलेही त्याच्यामधनं शूटिंग होऊ शकतं किंवा मोबाईल किंवा वायरलेस शस्त्र किंवा अशा प्रकारच्या <coughs> कुठल्याही गोष्टी अलाउड नाही आणि त्याच्यासाठी इव्हन फोटोग्राफी अलाउड नाही जे कोणी सेलिब्रिटीज असतील किंवा नेते असतील त्यांनी त्यांचे जे बाईट्स घेतात वेगवेगळी माध्यमं ती शंभर मीटरच्या बाहेर ते सर्व गोष्टी केल्या पाहिजेत फक्त आणि फक्त अधिकृत व्यक्ती इलेक्शन कमिशननं प्राधिकृत केलेल्या तेच फक्त आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन जाऊ शकतात इतर कोणतीही व्यक्ती आतमध्ये जाऊ शकत नाही याचं तंतोतंत पालन आपण करावं दुसरी महत्वाची सूचना या जे पोल बूथ पोलिंगचे बूथ जे लावतात वेगवेगळे पक्ष ते दोनशे मीटरच्या बाहेरच लावावं लागतात मात्र यावेळेला त्या बूथवर फक्त आणि फक्त दहा बाय दहाचा तिथे आपल्याला तंबू टाकता येईल आतमध्ये एक टेबल आणि दोन खुर्च्या कुठल्याही प्रकारचा बॅनर कुठल्या प्रकारचं चिन्ह कुठल्या प्रकारचा झेंडा किंवा कुठल्याही प्रकारचं उमेदवाराचं फोटो असलेले किंवा चिंताचा फोटो असलेली चिठ्ठी सुद्धा ठेवता येणार नाही पांढऱ्या कोऱ्या चिठ्ठ्यांवर आपल्याला ते दे देता येईल